एसी भारत सरकार आणि बिग मॅडी वेलफेअर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग सांस्कृतिक महोत्सव दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात संपन्न. अभिनेता डॉक्टर अशोक कृष्णा सूर्यवंशी यांना एसी भारत सरकारकडून दोन हजार पंचवीसच्या कला जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित. अशोक सूर्यवंशी एकोणीसशे ब्याण्णवपासून कला क्षेत्रात चित्रपट, टी व्ही मालिका, नाटक, मराठी, हिंदी, तेलुगू, कन्नड, बंजारन वेगवेगळ्या भाषेतील चित्रपट दिग्गज सिने कलाकारांच्या सोबत काम करत आहेत. त्यांनी गुरुजी या चित्रपटात खलनायकाची भूमिका साकारली आहे. त्या चित्रपटाचे ते कार्यकारी प्रोड्युसर आहेत. गुरुजी या चित्रपटाने आंतरराष्ट्रीय फेस्टिवलमध्ये प्रथम क्रमांकाचे स्थान पटकावलेले आहे आणि याचबरोबर मार्ग माझा एकला, द परीघ, रेणुकाई, लय भारी प्रेमवेडी या चित्रपटात त्यांनी निर्मिती, व्यवस्थापक आणि अभिनयाचे काम केले आहे. ते लघुचित्रपटाचे निर्माते आहेत. परतफेड आणि हट्ट या लघुपटास ब्लॅकमेल अस्तित्वात या चित्रपटाने फेस्टिवलमध्ये प्रथम क्रमांक आणि बेस्ट फिल्म निर्माता म्हणून पारितोषिक प्राप्त केले आहे. त्यांनी राज्यस्तरीय, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय भारत सन्मान गौरव आणि दादासाहेब फाळके इंटरनॅशनल बेस्ट अभिनेता आणि बेस्ट लघुपटाने त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. इंडियन पोलीस मित्र भारतचे ते पोलीस मित्र आहेत. त्यांना जपान हसन युनिव्हर्सिटीकडून डॉक्टरेट पदवी प्राप्त झाली आहे. या सर्व कार्याची आयोजकांनी तपशिलात माहिती देऊन कोल्हापूर येथे अंध आणि मतिमंद दिव्यांग आणि विशेष व्यक्तींकरिता एन सी सी भवन येथील राममंगल कार्यालय येथे दिव्यांग सांस्कृतिक महोत्सव या कार्यक्रमाचे आयोजन केले. यावेळी ए सी भारत सरकारकडून कलाक्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या कलाजीवन गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीसचा पुरस्कार प्रमुख पाहुणे म्हणून राज्य राखीव पोलीस दल बल गट सोळा असिस्टंट कमांडंट श्री सदानंद सदाशिव, अभिनेत्री अर्चना तेंडुलकर, दैनिक रोखठोकचे कार्यकारी संपादक डॉक्टर सुरेश राठोड, युवा पत्रकार संघाचे संस्थापक शिवाजी शिंगे, डी आय डी गार्गीज क्लबच्या उपाध्यक्षा सारिका भोसले, ॲडव्होकेट सविता कर्णिक यांच्या उपस्थितीत, तर प्रमुख उपस्थिती दैनिक वार्ता सम्राटचे संपादक प्रकाश लिंगनूरकर, एस पी नाईन चॅनेलचे मॅनेजिंग डायरेक्टर सागर पाटील, साप्ताहिक दक्ष राज्य संपादक राजेश वाघमारे, आर एस बी अधिकारी अभिजित तासगावकर, विनायक कांबळे, राहुल जाधव उपस्थित होते. या कार्यक्रमात संजय ढेंगे प्रस्तुत अंध युवक मंचच्या सर्व अंध कलाकारांनी जुन्या गाण्यांवर गीत सादरीकरण करून उपस्थित मान्यवरांची वाहवा मिळवली, तर पूनम आणि ग्रुपने झिंगाट गाण्यावर ग्रुप नृत्य सादरीकरण करून उपस्थित प्रेक्षकांना डोलण्यास भाग पाडले. राधानगरी येथील दिव्यांग कलाकार मास्टर सतीश चिक्के यांनी खुर्चीवर देशभक्ती गाण्यावर नृत्य सादरीकरण करून उपस्थित मान्यवरांची मने जिंकली. इस्लामपूर येथील सुप्रसिद्ध मिमिक्री कलाकार निवास कळसे यांनी वेगवेगळ्या अभिनेत्यांचे आवाज काढून आपली कला सादर केली. दिव्यांग कलाकार उज्ज्वला चव्हाण यांनी ॲडव्होकेट क्षेत्रात उत्तम कामगिरी केल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात विशेष सहकार्य चांदनी सलागरे, विवेकानंद पाटील, माधुरी हांडे, धनंजय वलांगडे, सावंत पटेल, गब्बर फाउंडेशन यांचे लाभले आहे. या कार्यक्रमाचे आयोजन एसी भारत सरकारचे महाराष्ट्र आणि गोवा राज्याचे अध्यक्ष आणि बिग मॅडी वेलफेअर फाउंडेशनचे संस्थापक डॉक्टर मॅडी तामगावकर यांनी केले होते. या कार्यक्रमात सूत्रसंचालन आर जे स्वप्नील पन्हाळकर यांनी केले. शीतल मिश्रा, सागर कांबळे, डॉक्टर अशोक सूर्यवंशी, सचिन कसलकर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच डॉक्टर अशस यांनी या सर्व क्षेत्रातील आयोजकांनी रिपीट तसेच डॉक्टर अशस यांनी या सर्व क्षेत्रातील आयोजकांनी सर्व क्षेत्रातील पुरस्कर्त्यांना एसी भारत सरकारचा पुरस्कार देऊन सन्मानित केल्याबद्दल आयोजकांच्या कार्यपद्धतीचे आभार मानले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी अनघलक्ष्मी दुर्गा.